तर मागच्या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना पक्षाच्या जडणघडणीमध्ये सन्माननीय दीपकभाई केसरकरांच्या नेतृत्वात आम्ही सर्व मंडळी प्रामाणिकपणे काम करतो आणि हे सर्व काम करत असताना आज खऱ्या अर्थानं या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्षाची धुरा ही एका बाजूने दत्ता सामंत साहेबांकडे दिली आणि दुसऱ्या बाजूने आमच्या ह्या विभागामध्ये दळवी साहेबांच्या नंतर संजू परब यांच्याकडे हे नेतृत्व दीपकभाईंच्या मार्गदर्शनात आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने त्यांना लाभलं. आणि खऱ्या अर्थानं एक तरुण तडफदार युवा अशा पद्धतीचा एक हे कार्यकर्ते आज सर्वसामान्य जनमानसामध्ये मिसळून मनापासून काम करताना दिसत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही संपूर्ण दोडामार्ग असू देत, सावंतवाडी असू देत किंवा वेंगुर्ला तालुक्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या इलेक्शनमध्ये त्यांच्या रणनीतीचा अवलंब करत मला वाटतं बऱ्याचशा सोसायट्या आम्ही विजयी झालो आहोत. मला वाटतं केरवाडा म्हणून जी मच्छीमार सोसायटी आहे त्या केरवाड्यामध्ये आम्ही 13पैकी 9 जागांवरती विजय संजू परब यांच्या मार्गदर्शनात प्राप्त केला. त्याचप्रमाणे परुळे विविध विकास सोसायटीमध्ये सुद्धा आम्ही विजय प्राप्त केला. तसेच दोडामार्ग तालुक्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी संजू परबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध विकास सोसायटीच्या विजयामध्ये त्यांचं नेतृत्व आम्हाला फार महत्त्वाचं आणि मोलाचं ठरलं. येणाऱ्या काळात बरीच वर्ष दीपकभाईंच्या बरोबर काम करत असताना संजू परब हे राणेसाहेबांचं काम करत होते, परंतु आता संजू परब हे सुद्धा दीपकभाईंच्या बरोबर या सावंतवाडीच्या विकासामध्ये अतिशय प्रामाणिकपणे आणि हे सावंतवाडी अग्रणी होण्यासाठी प्रयत्नशील आहेत. हे पाहून आम्हाला दुसऱ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना खूप आनंद होतो आणि एक असा धडाडीचा कार्यकर्ता येणाऱ्या काळात ह्या नगरपालिकेचं त्यांनी नेतृत्व केलंच आहे, परंतु येणाऱ्या काळात त्याच्याही पुढचे त्यांना संधी देवाने प्राप्त करून द्यावी अशा पद्धतीची शुभेच्छा मी त्यांना खऱ्या अर्थानं आज इथे देतो. बरीच वर्ष राजनभाई पोकळे असतील किंवा इतर काही मान्यवर हे आमच्या पक्षाकडून नेतृत्व करत होते, परंतु अचानक संजू परबांसारखा एक नेतृत्व पुढे येऊन या भागामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करत आहे. खरं तर केसरकर साहेबांच्या नंतर ह्या भागाला एक चांगल्या प्रकारचं प्रतिनिधित्व या सावंतवाडी तालुक्याला संजू परब यांच्या रूपाने लाभेल अशी मला आशा आहे. केसरकर साहेबांच्या नेतृत्वात आम्ही विविध विकास कामं असतील, विविध प्रकारची राजकीय कामं असतील, त्याच्यामध्ये नक्कीच संजू परब यांचा फार मोठा वाटा येणाऱ्या काळातल्या जिल्हा परिषदा असतील, येणाऱ्या पंचायत समितीच्या इलेक्शन असतील, नगरपालिकेच्या इलेक्शन असतील, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या नेतृत्वात एक उज्ज्वल अशा पद्धतीचं यश शिवसेना पक्षाला प्राप्त होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि तशा पद्धतीने सर्व कार्यकर्ते आम्ही त्यांना जास्तीत जास्त सहकार्य करू अशा पद्धतीची ग्वाही देऊन त्यांना उदंड आयुष्य मी वेंगुर्ला तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने चिंतितो. त्यांचं जीवन आणि त्यांचं आरोग्य, आयु उत्तम अशा पद्धतीने त्यांना देवाने प्राप्त करून द्यावं अशी मी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.